राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगावमध्ये विकास कामाचा धडाका. 1 कोटी 12 लाख भरीव निधीतून गावात दर्जेदार विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, ब्रह्मानंद मठात पेव्हिंग ब्लॉक बसवणे, रामराव देशमुख घर ते जय जवान व्यायामशाळेपर्यंत रस्ता, शिवाजीनगरमधील नंदीवाले समाज मंदिर, खुदलामपूर निवळी वसाहत पाण्याची टाकी ते बाबुराव अणुसे घरापर्यंत काँक्रिटीकरण रस्ता कामाचे उद्घाटन राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मान्य प्रतीक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच राजेंद्र वाटेगावकर, हिंदमाता शिक्षण समूहाचे सचिव अभिजित पाटील, राजाराम बापू कारखान्याचे संचालक कार्तिक पाटील, राजाराम बापू बँकेचे संचालक माणिकराव पाटील, दूध संघाचे संचालक धैर्यशील पाटील, उदयसिंह शिंदे, देवराज देशमुख, शिवाजी वाटेगावकर, विकास पाटील, विलास शिंदे, माजी उपसरपंच सचिन पाटील, युवक राष्ट्रवादी अध्यक्ष प्रदीप पाटील, विनायक पाटील, युवराज कांबळे, कुमार वाटेगावकर, सचिन सलगर व राष्ट्रवादी कार्यकर्ते उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय शिंदे, बोरगाव.